पार स्वामी राया भेट केव्हा देती.
बार स्वामी राया भेट केव्हा देती, बार स्वामी राया
तर नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका Dapolicha Deepak. Naad Bhajnacha या यूट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक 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 स्वागत. आज विशेष दिवस आहे.
भेट केव्हा देती, बार स्वामी राया भेट केव्हा देती.
जगायची सारा स्वामींचा पसारा, जगायची सारा स्वामींचा पसारा,
जगयती सारा स्वामींचा पसारा, जगयती सारा स्वामींचा पसारा,
जगायची सारा स्वामींचा पसारा, स्वामी विन सारा नाही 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 नाही, स्वामी विन सारा नाही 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 नाही,
स्वामी विना सारा नाही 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 नाही, स्वामी विना सारा नाही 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 नाही,
स्वामी विन सारा नाही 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 नाही, वार स्वामी राया
भेट केव्हा देती, पाय स्वामी राया भेट केव्हा देती, पाय स्वामी राया भेट केव्हा देती.
चोळप्पा म्हणे माझे भांडवल, चोळप्पा म्हणे माझे भांडवल,
चोळप्पा म्हणे माझे बांधवाला, चोळप्पा म्हणे माझे बांधवाला.
आ आ आ आ.
अमृताचा जणू आजी सोनियाचा दिनो, आजी सोनियाचा दिनो वसे अमृताचा आजी सोनियाचा दिनो.
लाभावे लाभावे दीर्घायु, लाभावे लाभावे दीर्घायु. वाढदिवसाच्या हर्षाला आहे उदर वर्षाला, वाढदिवसाच्या हर्षाला.
तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम. राधा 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 कृष्ण राधा राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा हे राधा राधा कृष्ण राधा हे राधा राधा कृष्ण राधा हे गोपाळा गोपाळा रे प्यारे नंदलाला
गोपाळा गोपाळा रे प्यारे नंदलाला.
हे गोपाळा गोपाळा
प्यारे नंदलाला.
साईनाथ बोला. आई हळूहळू चाला, हळूहळू चाला, मुखाने साईनाथ बोला. हळूहळू चाला, मुखाने साईनाथ बोला. पाळी केसरी गंध, केसरी गंध, साईनाथ मला तुझा चंद. केसरी गंध, केसरी गंध.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय.
स्वामी स्वामी बोल रे ब्रह्मानंदी डोल रे.
स्वामी स्वामी बोल रे ब्रह्मानंद बोल रे.
हे स्वामी स्वामी बोल रे ब्रह्मानंदी डोल रे.
स्वामी स्वामी बोल रे ब्रह्मानंदी बोल रे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 ओ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
ओ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 स्वामीच्या खाली होय होय काय ते माहिती?
श्री स्वामी समर्थ. माऊली, आमचे परम मित्र मिलन पुरव माऊली त्यांच्याबद्दल.
काही नाही.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. हो ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हे ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली. हो ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली. हे ज्ञानोबा माऊली तुकाराम. हो ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे ज्ञानोबा माऊली तुकाराम. हो ज्ञानोबा माऊली तुकाराम. हो ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. हो ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. हो ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
नमो विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी समर्था कृपा करा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी समर्था कृपा करा.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव. मंडळी, आता आपण आलेलो आहोत आशापुरी देवीच्या इथे. आशापुरी देवीला सगळी मंडळी आहेत. हा आजूबाजूचा समुद्र, निसर्ग असं. आणि आता आपण चाललोय आशापुरी देवीच्या इथे पालघरला. अ, पालघर जिल्ह्यामध्ये अ, एडवन ह्या गावामध्ये हे समुद्राच्या मधोमध असं आशापुरी देवीचं सुंदर असं देऊळ आहे.
चेहरा काले दिल पे रंग सवेरा, तेरी जवानी तोबा तोबा रे, दिलरुबा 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 दिलरुबा.
नमस्कार मित्रांनो, आत्ता फायनली आपण व्हिडिओ एंड करत आहोत आणि व्हिडिओचा एंड होत आहे ह्या नोटवरती की आपण जी देवदर्शन सहल, श्री सद्गुरू रेल्वे प्रवासी भजन मंडळाची देवदर्शन सहल काढली होती सफाळे येथे श्री स्वामी समर्थ मठ आणि आशापुरी देवी, तर ती सहल ही पूर्ण झालेली आहे. आता आपण मुंबईच्या दिशेने परत निघालेलो आहोत. सगळी मंडळी थोडीशी फ्रेश व्हायला उतरलेली आहे.